तर बघू शकताय मस्त चमचमीत आणि चटपटीत गाड्यावर मिळतो तसा व्हेज फ्राईड राईस तयार झालेला आहे. बरेच जण हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती व्हेज फ्राईड राईस खातात, तर हाच फ्राईड राईस आपण जर घरी बनवला तर घरचे सर्वजण आवडीने खातात. अशी सोपी आणि झटपट व्हेज फ्राईड राईसची रेसिपी आहे. तर तुम्हाला जर आवडली तर नक्की एकदा अशा पद्धतीने व्हेज फ्राईड राईस करून बघा. तर व्हेज फ्राईड राईस करण्यासाठी इथं मी एक वाटी लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे, जो आपण बिर्याणीसाठी वापरतो तो. तर आता पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ आणि यामध्ये पाणी घालून वीस मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. आता आपण फ्राईड राईससाठी घेतलेल्या भाज्या बघू. तर इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे चिरून, एक शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे बारीक अशी, थोडा चिरलेला कोबी, चिरलेलं गाजर, त्याचबरोबर एक चमचा बारीक चिरलेलं आलं, एक चमचा बारीक चिरलेली लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण फ्राईड राईससाठी लागणारा भात शिजवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. जसा आपण बिर्याणीसाठी भात तयार करतो तसाच आपण भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आता मी यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यानंतरच उकळीमध्ये तांदूळ सोडायचा, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत असा होतो. आता हा तांदूळ मोठ्या गॅसवरती शंभर टक्के शिजवून घेऊ आपण. पूर्ण तांदूळ शिजवून घ्यायचा, थोडासुद्धा कच्चा ठेवायचा नाही. तर जवळजवळ पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि भात आपला तयार झालेला आहे. पाणी जास्त घेतल्यामुळं बघू शकताय चांगला मोकळा सुटसुटीत असा हा भात शिजलेला आहे. अशा पद्धतीने भात शिजवून घ्यायचा. आता गॅस बंद करून भातामधलं पाणी पूर्ण निथळून काढून टाकू. तर चाळणीवरती भात मी निथळत ठेवलेला आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला फ्राईड राईस तयार करायला घ्यायचा आहे. तर आता आपण फ्राईड राईस तयार करायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरलेला आलं, बारीक चिरलेला लसूण घालू, त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू आणि हे थोडंसं तेलामध्ये परतून घेऊ. जास्त लालसर असा लसूण परतायचा नाही, नाहीतर कडवट लागते चव. बारीक चिरलेली हिरवी मिरची, आलं लसूण घातल्यानंतर यामध्ये आपण लगेच बारीक चिरलेला कांदा, चिरलेली शिमला मिरची, चिरलेलं गाजर, चिरलेला कोबी घालू. त्याचबरोबर चवीनुसार भाज्यांपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता या भाज्या आपण मोठा गॅस करून एक दोन मिनिटासाठी परतून घेऊ. जास्त मऊसर अशा भाज्या शिजवायच्या नाहीत फ्राईड राईससाठी, अगदी कच्च्याच ठेवायच्या आहेत, पण थोड्या भाज्या या आपण मोठ्या गॅसवरती परतून घ्यायच्या आहेत. तर साधारण दोन मिनिटासाठी या भाज्या मी थोड्याशा परतून घेतलेल्या आहेत.
आता आपण यामध्ये शिजवलेला भात घालू. तर बघू शकताय मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार झालेला आहे. त्यामुळं भात थंड झाल्यानंतरच फ्राईड राईस करायला घ्यायचा, म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत असा फ्राईड राईस तयार होतो. आता भातावरती मी एक चमचा चिली सॉस घातलेला आहे, दोन चमचे सोया सॉस घातलेला आहे. त्या सोया सॉस तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं दोन चमचे सोया सॉस घातलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा व्हिनेगर घालू. व्हिनेगर घातल्यामुळे थोडीशी भाताला आंबटसर अशी चव लागते आणि छान लागतो. तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता मोठा गॅस करून आपण चांगला हा फ्राईड राईस परतून घेऊ एक दोन मिनिटासाठी. मीठ सुरुवातीलाच मी भात शिजवताना घातलेलं, त्याचबरोबर सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं आणि भाज्या शिजवताना सुद्धा मी थोडंसं मीठ घातलेलं, त्यामुळं आता घातलेलं नाही आहे मीठ. तर मोठा गॅस करून साधारण दोन मिनटं हा फ्राईड राईस मी चांगला परतून घेतलेला आहे. सॉस चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. मोठा गॅस करून परतून घेतल्यामुळे फ्राईड राईसला मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो. जसा विकतचा फ्राईड राईस असतो तशीच चव या फ्राईड राईसला लागते. आता या फ्राईड राईसवरती आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालू आणि राईसमध्ये मिक्स करून घेऊ. तर तयार झालेला आहे मस्त चटपटीत असा व्हेज फ्राईड राईस. गरमागरम खायला एक नंबर असा लागतो. कोणतेही चायनीजचे पदार्थ असतील तर गरम गरम खायलाच मस्त लागतात. अजिनोमोटोचा वापर न करता आपण अगदी झटपट आणि चटपटीत असा गाड्यावरती मिळतो तसा व्हेज फ्राईड राईस बनवलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.